आणि ही लोक असं म्हणणार की आमचं आमचं पोट त्यांच्यावरती भरतं. लाजा वाटायला पाहिजे. आणि भाजपसारखा पक्ष, त्यांचा तो खासदार आहे, त्यांच्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजे, पण त्यांना लाजा नाही राहिलेल्या आहेत. त्यांना मराठीची गळचेपी करायची आहे.
की मराठी माणूस स्वतः किती वेळा मराठीत बोलतो. महाराष्ट्रात जर का मराठी भाषेकरता गुंडागर्दी होत असेल तर मी त्याचं समर्थन पण करीन.
Language is a communication. तुम्ही त्याचा वापर पॉलिटिकल करू नका.
मग ती प्रादेशिक भाषा असो, जर मी पंजाबला गेलो एवढे वर्ष, पण अरेरावी नाही पाहिजे की आम्ही बोलणारच नाही. म्हणजे तुम्ही काय करताय, वादाला खतपाणी घालताय. मग ते गुजरातमध्ये हिंदी सक्ती आहे का, पंजाबमध्ये आहे का, मग महाराष्ट्रात कशासाठी?
तुम्ही जर का चुकीच्या भाषेत बोललात तर चुकीच्या भाषेतच तुम्हाला उत्तर मिळालं पाहिजे. राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या एकत्र येण्याचा सगळ्यांनी धडा घ्यावा आणि एकत्र राहावं.
महाराष्ट्र, मुंबई, मराठी माणूस एक वेगळंच नातं आहे, पण त्याच महाराष्ट्रामध्ये आता मराठी आणि अमराठी असा वाद निर्माण झालेला आहे आणि याचे पडसाद फक्त महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा उमटायला सुरुवात झालेली आहे. एकूणच हा मराठीचा जो मुद्दा आहे यावर मुंबईकरांना काय वाटतं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता उभी आहे शिवाजी पार्कामध्ये. मॉर्निंग वॉकसाठी इथे बरेच लोक सकाळी येत असतात. इथल्या मेन जो मराठी माणूस आहे या मराठी माणसाला हा जो मुद्दा चालू आहे मराठीचा, महाराष्ट्रात मराठी बोलणं गरजेचं असेल तर ते का आहे, का बोललं पाहिजे आणि एकूणच सध्या जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे यावर आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्यांदा तर मराठी बोलणं तुम्हाला का गरजेचं वाटतं, गरजेचं आहे का?
कारण की आपण महाराष्ट्रात राहत असेल आणि महाराष्ट्राची राज्यभाषा ही जर मराठी असेल तर तिला निश्चितपणे जर आपण असं म्हणत असो की मराठीला अभिजात दर्जेचा भाषा देण्यात आलेला आहे, आणि जर महाराष्ट्रात जर आपण जर मराठी बोलणार नसू तर मग कुठे बोलणार आहोत आपण? उत्तर प्रदेशमध्ये बोलणार आहोत, गुजरातमध्ये बोलणार आहोत की तामिळनाडूमध्ये बोलणार? मराठी महाराष्ट्रात मराठी नाही बोलणार तर आपण बोलणार कुठे आहोत?
पण असं चित्र निर्माण केलं जातंय का की जिथे असं बोललं जातंय आता की जबरदस्ती बोलून घेतलं जातंय मराठी, गुंडागर्दी केली जातेय असं बोललं जातंय?
ही भाजपची एक षडयंत्र आहे याच्या मागे की जेणेकरून त्यांच्या स्वतःच्या मतदार या जो आहे तो त्यांच्याकडे तुटून न जाता हे भाषिक वाद इथे निर्माण केला जातं. मुळातच हे चित्र चुकीचं रंगवले गेले. कुठलीही कुठल्याही पक्षाने किंवा राजकीय पक्षाने मराठी बोला हा मुद्दा मांडलेला नाही. मराठी आपल्याला यायला पाहिजे असं म्हणायला पाहिजे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जी व्यापारी आता मीरा भाईंदरला व्यापाऱ्यांनी जो बंद केला आणि काही व्यापाऱ्यांनी किंवा तो केडिया म्हणून जे आहेत ते म्हणाले की मी मराठी मला येतं पण मी बोलणार नाही.
हो, जी घटना.
ही जी आरेरावी आहे ती महाराष्ट्रात मराठी माणूस खपवून घेणार नाही.
आत्ता तुम्हाला असं वाटतं का हे वाढत चाललंय? आधी जर आपण बघितलं तर इतकं खुलेआम असं बोललं जात नव्हतं, आता डायरेक्ट बोललं जातंय मैं मराठी नहीं बोलूंगा, जो करना है करो. हे का वाढतंय?
हो, ही का वाढते? कारण का त्यांना आहे ना छुपा पाठिंबा राजकीय पक्षांचा आहे आणि राजकीय पक्ष जे आहेत ते जाणून बुजून त्यांना असं बळकटी देतात की तुम्ही अशी विधानं करा. जसं तो दुबे, निशिकांत दुबेंनी म्हणाला की महाराष्ट्रीयन लोक तुमची आमची भाकरी भाकरी अरे युपीचा अख्खा युपीचा युपी मी माझं दुकान आहे, माझ्याकडे युपीचे लोक कामं करतात, ते माझ्या पैशावरती जगतात, त्यांचे माझ्यावरती पोट चालतं त्यांचं.
हो हो, तुम्ही आमच्या पैशांवर जगताय का असं बोल
आणि ही लोक असं म्हणणार की आमचं आमचं पोट त्यांच्यावरती भरतं. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला की असं बोलताना, हे वक्तव्य करताना की तुम्ही असं कसं बोलू शकता. आणि भाजपसारखा पक्ष, त्यांचा तो खासदार आहे, त्यांच्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजे, पण त्यांना लाजा नाही राहिलेल्या आहेत. त्यांना मराठीची गळचेपी करायची आहे आणि मराठीला इथून हद्दपार करायचा हा यांचं एक षडयंत्र आहे.
मग दोन ठाकरे एकत्र आल्यावर तुम्हाला असं वाटतं मराठीचा मुद्दा जो आहे त्याला कुठेतरी बळकटी मिळेल?
निश्चित निश्चितच, आणि मिळालीच पाहिजे. कोणीतरी लीड करायला पाहिजे, कोणीतरी नेतृत्व करायला पाहिजे आणि जर ते दोन भाऊ करत असतील तर मला त्यांना समर्थन आहे.
मॉर्निंग वॉकला आलेली इथे जर तुम्ही मंडळी बघितली तर सध्या चहा पितायत ही लोक आणि त्यांना आपण चाय पे चर्चा करूयात त्यांच्यासोबत. हा जो मुद्दा आहे चाय पे चर्चा, जो डोकं वर काढतोय मराठीचा मुद्दा, महाराष्ट्रात मुंबईत तुम्ही राहताय आणि या मुंबईमध्ये ज्या मुंबईचं मराठी माणसाशी इतकं घट्ट नातं आहे त्या मुंबईमध्ये असं बोललं जातंय की जबरदस्ती केली जाते, गुंडागर्दी केली जाते, हे शब्द वापरले जात आहेत आणि वरून असं बोललं जातंय की सक्ती केली जाते मराठीची.
व्हायला नाही पाहिजे खरं. आता आम्ही स्व आम्ही सर्व सिनियर सिटीजन आहोत.
तुम्ही कधीपासून राहता मुंबईत?
मी मुंबईत बा जन्मापासूनच आहे, आमचा जन्म इकडचा आहे मुंबईचा.
जन्मच इकडचा आहे.
आणि आम्ही इतकी वर्ष होतो.
तुमचं नाव?
तुषार साळगावकर. तर मी शाळेत शिकलो, आम्ही सुद्धा पाचवी का जे काय असेल ते हिंदी, मराठी, इंग्लिश सर्व शिकलो आम्ही, सर्व चांगलं झालं आमचं. आता आम्ही उतार वयात आलो, तर आम्ही आता रिटायरमेंटला आहोत. पण आम्हाला कधी जाणवलं नाही की बाबा ह्या भाषेचा मुद्दा यावा म्हणून. तुम्ही अचानकली का मुद्दा आणता?
आता काय येतोय
कोणी हे जे कोण पॉलिटिकल लीडर्स कोणी असेल ते त्याच्या मागे कशाला आणायचा मुद्दा? चाललंय जग, चालू दे ना जरा शांत.
तुम्हाला असं बोलायचं की राजकीय, हा,
जग चाललंय ना शांत, जाऊ दे ना शांतपणे चालू दे ना त्यांना.
पण महाराष्ट्रात मराठी यायला हवी का?
कसं महाराष्ट्र माझ्या मते तुम्ही पहिलं तोच म्हणता ना, महाराष्ट्र महाराष्ट्र कशाला म्हणता, भारत म्हणा ना बस. भारतात सर्व तो माणूस कुठेही जाऊ शकतो ना. तो आसामचा माणूस मुंबईत येऊ शकतो की मुंबईचा माणूस आणखी युपीला जाऊ शकतो ना.
पण एखादा माणूस,
त्याला कशाला तुम्ही रिस्ट्रिक्शन करता की त्याला भाषाच यायला पाहिजे? तो सो भाषा हे कम्युनिकेशन आहे, हे साधन आहे की बाबा तुम्ही एकमेकाशी कम्युनिकेट करण्यासाठी तुम्हाला ते साधन दिलं आहे. त्याचा अर्थ तुम्ही त्याचा उहापोहा करण्याची गरजच नाही.
पण जर तुम्ही पंधरा वर्ष सोळा वर्ष मुंबईत राहत असाल, तिथे व्यवसाय करत असाल,
किती वर्ष राहू दे ना, मी जन्मापासून सांगतो ना, मी समजा जन्मापासून समजा युपीमध्ये असतो किंवा कुठे बिहारमध्ये असतो, काय हा माझ्या हातात होतं का ते की मी जन्म घेणं?
शिक हा, पण तुम्ही ती भाषा शिकला असतात का?
मी बघा, कोणत्याही देशात तुम्हाला जायचं, तुम्हाला जर त्यांच्या माणसाशी जवळीक करायची आहे तर ती भाषा काम आहे. भाषेचा उपाय तुम्हाला जवळीक साधण्यासाठी आहे, त्याच्या जवळ जाण्याचा. तुम्ही त्याचा एवढा मोठा शो करण्याची गरज आहे
पण तुम्हाला असं वाटतं का मग महाराष्ट्रात मराठी गरजेची आहे बोलणं?
not necessary. Maharashtra rather मी म्हणेन की महाराष्ट्रात सर्व कॉस्मोपॉलिटिंग आहे,
पण मराठी ही यायला हवी,
बेसिक, कारण त्याला समजणार नाही, त्या माणसाला समजणार नाही.
पण हे बोलणं कितपत योग्य की मी बोलणारच नाही?
नाही, ते त्याचा प्रॉब्लेम आहे, तो स- राहू शकणार नाही ते. तो विचार करा ना तुम्ही. तुम्ही असा का विचार करतात की त्याला द- त- यायलाच पाहिजे म्हणून? तुम्ही धरा ना की त्या- तो सर्वाईव्ह नाही करू शकणार. त्याला जर भाषा नाही समजली तो काय करणार? समजा आता तुम्हाला मी अ, कन्नडामध्ये बोललो, तुम्हाला समजलं नाही तर काय करणार तुम्ही?
पण जर तुम्ही इतके वर्ष राहत असाल तर थोडे चार पाच शब्द तरी येणं गरजेचं आहे.
काही चार पाच तसे येतात ना. आता मी सुद्धा जातो, मी सुद्धा भर- बऱ्याच ठिकाणी ट्रॅव्हल करतो.
पण आता तुम्ही जर बघितलं तर असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत जिथे खुलेआम बोललं जात आहे.
मला फील ते व्हिडिओ व्हायरल होतात, त्याला काय नाही. तुम्ही तुम्ही सोशल मीडिया आणि याचा जर ठेवला त्याला काय कारणच नाही. तो प्रत्येकजण काही वाटेल ते सांगतोय, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला नाही पाहिजे.
दोन ठाकरे एकत्र आले तर तुम्हाला त्याच्यावर काय वाटतं?
नाही, नाही, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही, because that is a totally political issue आणि मला त्या विषयावर काय बोलायचं नाही.
पण मराठीच्या मुद्द्यासाठी ते एकत्र आले.
मराठी मुद्द्यासाठी मी स्वतः मराठी आहे, महाराष्ट्रीयन, माझं नावच कळलं ना, तर मी मराठीवर इन्सिस्ट नाही करत. त्याच्यावरून तुम्हाला कळलं पाहिजे की मी I don't believe in this. Language is a communication. तुम्ही त्याचा वापर पॉलिटिकल करू नका.
तुम्हाला असं वाटतं की तो आता राजकीय हेतूसाठी वापर केला जातोय
येस, एक्झॅक्टली.
हो,
भाषेचा?
तुम्ही हा मी शिकलोय सर्व, आम्ही सर्व मराठी शिकलोय, हिंदी शिकलो, इंग्लिश शिकलो, सर्व शिकलो मी.
प्रश्नच नाही,
आम्हाला कुठे त्रास नाही झाला.
बरोबर आहे.
मला जाणवलं की बाबा ही भाषा शिकायला, तर मी स्वतः स्वतः दुसऱ्या भाषा शिकतोय, पण ते मला वाटतं की मला ही भाषा शिक- कारण काय त्यातलं आपल्याला काही ज्ञान मिळू शकतं.
सर्व
त्या वाङ्मय आहे त्याच्यात वेगवेगळ्या ह्याच्यात प्रत्येकाच्या काय फ्रेंच आहे, सो मेनी लँग्वेजेस आहे, त्याचा फायदा होऊ शकतो आपल्याला. आपण वाचू शकतो, आपलं बुद्धीचे हे वाढते. आपण भलताच याच्यात विचार करतो की ते हिंदीच पाहिजे, मराठीच पाहिजे.
राजकीय,
No necessity, there is no necessity.
तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला हा सगळा राजकीय इश्यूज आहे. एवढी वर्ष एवढी वर्ष कुठलाही याच्यात प्रॉब्लेम नव्हता आणि अचानक मराठी भाषा, गरजच काय तुम्हाला सक्तीची हिंदी करायची वगैरे, आणि त्याच्यामुळे वर आला.
त्याच्यामुळे तो वर आला.
हे कोणी केलं सांगा? आम्ही काय म्हणणार की जे सत्ताधीश आहेत त्यांनी हे केलं, करायची गरज नव्हती. एवढी वर्ष ही लँग्वेज वगैरे जे काय आहे. आणि जर प्रश्न उपस्थित झाला तर माझं मत असं आहे की मराठी भाषा ज्या राज्यामध्ये जी भाषा, आणि मग तुम्हीच म्हणता ना मग साऊथची जी चार राज्य आहेत, तुम्ही कधी साऊथला गेले टुरिस्ट म्हणून? तुम्ही तिकडे हिंदी किंवा इंग्लिशमध्ये बोला, ते बिलकुल बोलायला येणार नाही तुमच्याशी. तामिळ, मल्याळम आणि या दोन चार भाषेतच तुमच्याशी बोलतील ना, मी अनुभव घेतलाय. बरं, काही काही ठिकाणी तुम्ही म्हणता मग बिहार घ्या, झारखंड घ्या, युपी घ्या, हा कधी प्रश्न आला हो तुमचा? हे म्हणतात आम्ही तिकडचे भूमिपुत्र, मग आम्ही भूमिपुत्र नाही इकडे. आमचे जे काही पिढीच्या जे लोक आले, जे म्हणते कोकणातनं किंवा गोवा, कारवार वगैरे जे आले, तर सर्वसाधारण प्रत्येकाची जरी भाषा असली तरी मराठी ही ज्या ठिकाणी तुम्ही राहता, मग ती प्रादेशिक भाषा असो. जर मी पंजाबला गेलो एवढे वर्ष, पण अरेरावी नाही पाहिजे की आम्ही बोलणारच नाही. म्हणजे तुम्ही काय करताय, वादाला खतपाणी घालताय आणि अस्थिरता करताय. मग अस्थिरता काय सरकार म्हणतं अस्थिरता कसली काय आहे वगैरे, तसं नाही आहे. हा प्रश्न उपस्थित व्हायचीच गरज नाही. आणि साधं शैक्षणिक धोरण या लोकांना आखता येत नाही. लहान मुलांना तुम्ही तिसरी भाषा करता का? बाकीचे विषय सोडून द्या, ते दप्तर बिप्तर ते तर सगळं.
पण आता ते ते सरकारने रद्द केलाय तो जी आर, पण समिती स्थापन केली त्यांनी. आता
समिती स्थापन केली आहे तर बाकीचे लोक तेच म्हणतात ना, समितीने त्याच्याबद्दल जो काही निकाल द्यायचा ते समिती नक्कीच देणार, कारण शेवटी जनमानसामध्ये जे काही प्रतिक्रिया
मराठीचा आवाज दाबला जातोय, हे सगळं ही जी सक्ती आहे, हिंदीची सक्ती आणून शाळांमध्ये हळूहळू जे आहे ते मराठीला मागे टाकण्याचा प्रयत्न केला जातोय का हिंदीच्या आडून?
तसं काही होत नाहीये. मराठी जर तुम्हाला वापरायची असेल तर मराठी माणसानेच पहिलं मराठी बोलायला सुरुवात केली पाहिजे. मग तो कुठलाही असो, रिक्षावाला असो, फळवाला असो, फुलवाला असो, त्यांना मराठी चांगलं येतं. हे जे सगळे कोण आहे विक्रेते कित्येक वर्ष इकडे राहिलेले आहेत, हो तुम्हीच त्यांच्याशी आपण हिंदी बोलायला जातो कशासाठी? आणि मध्ये एक कुठलं तरी मी वाचलेलं, म्हणजे माझा तो गैरसमज होता की आपल्या भारताची राष्ट्रभाषा हिंदी आहे तर राष्ट्रभाषा नाहीच म्हणे. एक कुठला तरी व्हिडिओ व्हायरल झालेला, त्यांनी नाव वगैरे काय दिलं नाही, तो बोलतो भारताला राष्ट्रभाषाच नाही अजूनही. पण राष्ट्रभाषा कुठली हिंदी आहे? तुम्हीच तयार केली आहे हिंदी. तुम्ही जर तिकडे गेले, आणि एक नेहमीचाच मुद्दा आपल्या महाराष्ट्र सरकारने केलं तर त्यांनी आधी अवलोकन करायला पाहिजे ना. मला काय, आम्हाला जसं आमचे तुषार साहेब बोलले राजकारणात काय पडायचं नाही, मग ते गुजरातमध्ये हिंदी सक्ती आहे का, पंजाबमध्ये आहे का, मग महाराष्ट्रात कशासाठी? अत्यंत चुकीचं आहे. आणि
आणि मग त्याच्यासाठीच आवाज उठवायला दोन ठाकरे जेव्हा एकत्र येतात किंवा जेव्हा अशा प्रकारे एखादा माणूस मुजोरी दाखवतो तेव्हा मनसेकडून त्यांना जेव्हा मारहाण केली जाते तेव्हा गुंडागर्दी हा शब्द वापरला जातो आणि महाराष्ट्रात गुंडागर्दी सुरू आहे, गुंडाराज सुरू आहे असं आता महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक बोलतायत. निशिकांत दुबेची प्रतिक्रिया तुम्ही ऐकली असेल, त्याने त्या खासदारांनी तर स्पष्ट म्हटलेलं आहे की तुम्ही आमच्या पैशांवर जगताय महाराष्ट्राला.
बरोबर आहे. आता हे राजकारणी लोक काय करतात माहिती आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त केल्यावर काँग्रेस असो कोणी असो, ते त्याचं वैयक्तिक मत होतं. अरे वैयक्तिक काय, ऍक्शन घ्या त्याच्यावर. ज्या डिपार्टमेंटमध्ये जर मी असेल आणि त्याच्या विरुद्ध जर काय बोललो तर माझे वरिष्ठ माझ्यावर ऍक्शन घेणार, कारण ते कोड ऑफ एक कंडक्ट असतो की ते बोलायचं नसतं म्हणून. मग तुम्ही काय करताय, त्याच्यावर ऍक्शन का घेत नाही? कारण परत सीटचं राजकारण आलं, आमची सीट जाईल ना तिकडची, कार्यकर्ते निघून जातील. सांगायचं आहे तू काय की हेच लोक खतपाणी घालतायत आणि आग लावण्याचं काम हेच करतायत. आणि जे मगाशी तुम्ही बोलले की मनसे आणि हे आले उद्धव साहेब, राजसाहेब, अत्यंत चांगलं झालं. मी तर बोलीन की हे फार आधी व्हायला पाहिजे होतं, पण योग्य त्यावेळी योग्य राजासाहेबांनी प्रतिक्रिया केली बघा ना, की जे बाळासाहेबांना जमलेलं ऑफिशियल प्रतिक्रिया आहे टीव्हीवरची सगळी, ते मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं आणि आम्ही एकत्र आलो.
आता.
विकासाच्या नावावर त्यांच्याकडे काही नाही आहे. विकास क- दाख उद्या जर महानगरपालिका आले, विकास आम्ही विकास काय केला लोकांनी विचारलं तर तुम्ही काय सांगणार आहे? आम्ही भाषेचा विकास केला, त्याच्याने मग लोकांचं पोट भरणार आहे का? लोकांना किती लोकांना नोकऱ्या दिल्या? मोदी साहेब बिहारमध्ये जातात, तिकडे हिंदी भाषा आहे, तिकडे इंग्लिशमध्ये बोलतात. आणि महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये का नाही होत? तामिळनाडूला का नाही होत आहे? केरळाला का नाही होत आहे? आंध्राला का नाही करतात? तिकडे तिकडे का नाही जात आहेत लोक? महाराष्ट्रातच का? का महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये शांत आहे तोपर्यंत ठीक आहे.
उद्या असं नको व्हायला की परत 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 मराठी माणूस एक ए- एकत्र आला.
वाटतंय वेळ येईल ती पुढे, कारण
आलाच पाहिजे, येणारच, आलाच पाहिजे, येणार. कमीत कमी भाषेसाठी महाराष्ट्र आत्मी महाराजांसाठी येणार. महाराजांनी म्हणजे उभा केलेला महाराष्ट्र आहे, त्याच्यासाठी लोक येणार.
महाराष्ट्रात मराठी बोलणं गरजेचं आहे. तुम्ही मुंबईत राहता, काय वाटतं जे वातावरण सध्या तयार झालेलं आहे, मराठी आणि अमराठी हा वाद सध्या निर्माण होतोय?
नाही, मला स्वतःला असं वाटतं की महाराष्ट्रात आहोत तर मराठी बोलणं नक्की गरजेचं आहे. पण हा देखील विचार करायला पाहिजे की मराठी माणूस स्वतः किती वेळा मराठीत बोलतो. टॅक्सीवाल्याला बोलताना थांबवलं की आपण विचारतो भायखळा चलोगे, आणि बँकांमध्ये सुद्धा आपण जातो, बँक ऑफ महाराष्ट्र असं नाव असलेल्या बँकेत सुद्धा मराठी वापरलं जात नाही. बऱ्याच ठिकाणी मराठीचा मुद्दा लावून धरलेला आहे. राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आले, मराठीकरता भांडतायत. हे आंदोलन चुकीच्या मार्गाने जाऊ नये, मारामारीपर्यंत येऊ नये. प्रत्येक भाषेला स्वतःचा इतिहास आहे आणि त्याला वेगळं वळण द्यायची गरज नाही.
पण आता तेच बोललं जातंय की मारामारी महाराष्ट्राबाहेर असं एक चित्र तयार झालंय की महाराष्ट्रात मराठीसाठी मारामारी केली जाते, गुंडागर्दी केली जाते. तेव्हा एक मराठी माणूस म्हणून काय वाटतं की
नाही, मराठी महाराष्ट्रात जर का मराठी भाषेकरता गुंडागर्दी होत असेल तर मी त्याचं समर्थन पण करीन. कारण तुम्ही बाकीच्या कुठच्याही राज्यात जाल, दक्षिणेकडच्या राज्यात जाल, बंगालमध्ये जाल, तर ते त्यांच्या भाषेचा आग्रह धरतात. तुम्ही ट्रेनमध्ये बसमध्ये भेटाल तर एक गुजराती भेटला तर दुसऱ्या गुजराती माणसाची गुजरातीतच बोलतो, तो हिंदी भाषा नाही वापरत. पण मराठी भाषिक लोकंसुद्धा आपापसात बोलताना हिंदी इंग्लिश बोलतात, कुठेतरी कमीपणा वाटतो. माझ्या मते मुंबईत हा प्रकार जास्ती आहे, कारण मुंबईमध्ये सगळ्या प्रकारचे भाषिक लोक आहेत, कॉस्मोपॉलिटन लोक आहेत. आणि आज सरकारी नोकऱ्यांमध्ये आम्ही, मी आता पन्नासपेक्षा जास्ती वय आहे, माझ्या आयुष्यामध्ये मी गव्हर्नमेंटच्या नोकऱ्यांमध्ये महानगर टेलिफोन निगम वगैरे किंवा मिल्सचे वर्कर होते, इकडे सगळे भैया लोक, हॉटेल चालवणारे सगळे साऊथ इंडियन असंच बघितलं आहे. कुठेतरी मराठी माणसाची सुद्धा चूक आहे की तो काही करायला जात नाही. तुम्ही या जागेवरनं उठलात तर दुसरा कोणीतरी तुमची जागा घ्यायला बसलेला आहे. आज पिढ्यानपिढ्या धंदा करणारी मराठी माणसं, त्यांची मुलं बाहेर जातात, त्याच्यामुळे धंदे दुसऱ्या परभाषिकाला देतात.
पण जेव्हा ते परप्रांतीय इकडे येतात, इकडे राहतात आणि तेच जर जेव्हा असं बोलत असतील की मैं मराठी नहीं बोलूंगा, तेव्हा मग कुठेतरी मारहाण करावी लागते आणि मग हे बोललं जातं की गुंडागर्दी सुरू आहे.
मग ते ती गोष्ट नाही, मागा तुम्ही जर का चुकीच्या भाषेत बोललात तर चुकीच्या भाषेतच तुम्हाला उत्तर मिळालं पाहिजे, याचं मी समर्थन करतो.
तुम्ही अरेरावीची भाषा करू नका ना. मी जर का तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की तुम्ही मराठीमध्ये बोला, तुम्ही सांगा की मला येत नाही, मी आत्ताच आलोय. पण तुम्ही जर का अरेरावीची भाषा केलीत, मी नाही बोलणार, काय कर, मग मनसे जे करतंय ते योग्य आहे असं मी म्हणेन.
आता मराठी माणसाचा टक्का कमी होतोय असं सुद्धा बोललं जात आहे मुंबईमधून.
बरोबर, ही गोष्ट सत्य आहे.
मराठी मग कशी टिकली पाहिजे तुम्हाला वाटतं?
मराठी भाषा आणि मराठी लोक टिकण्याकरता पहिली गोष्ट मराठी लोकांनी एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. मराठी लोकच एकमेकांचे पाय खेचतात. एका चाळीमध्ये एका गुजरात्याची खोली असेल तर पाच वर्षांनी बाजूची खोली त्याचा भाऊ घेतो, आणि एखाद्या मा मराठी माणसाची खोली असेल तर दोन भाऊ भांडून पाच वर्षांनी ती खोली विकून डोंबिवली अंबरनाथ तिकडे जातात. तुम्ही तुमच्या राहणीमानाचा दर्जा उंचावण्याचा प्रयत्न करा. दोन भाऊ भांडण्यापेक्षा असा विचार करा की एकत्र येऊन मी, जसे राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तसं मराठी भावांनी सुद्धा एकत्र येऊन चार चांगल्या गोष्टी करता येऊ शकतील की, तसं गरजेचं आहे. राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या एकत्र येण्याचा सगळ्यांनी धडा घ्यावा आणि एकत्र राहावं.
हेच मत आहे सगळ्यांचं की यांचं असं म्हणणं आहे, जे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी इथे सांगितली की मराठी बोलणं गरजेचं आहे, पण सध्या महाराष्ट्रात मराठी माणूसच मराठी बोलत नाहीये, हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे अनेक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत तिथल्या मराठी माणसांनी. शिवाजी पार्क आणि मराठी माणूस यांचं एक भावनिक नातं आहे आणि त्याच शिवाजी पार्कामध्ये आज आपण होतो. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी अनेक लोक इथे आलेली होती. सिनियर सिटीजन्स जर आपण बघितले त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, कारण सुरुवातीपासूनच त्यांनी जेव्हा मूळ शिवसेना होती, जेव्हा शिवसेना विभागली गेली नव्हती तेव्हापासूनच चित्र ही सगळी लोकं बघत आली आहेत. ही लोकं गेले वीस ते पंचवीस वर्ष झाले इथे राहतात आणि त्यांची मतं या सगळ्या मुद्द्याबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं होतं. ती मतं जाणून घेण्याचा हा प्रयत्न आपण केला. तुम्हाला हा जो मराठीचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये सध्या तापलेला आहे त्यावर काय वाटतं, तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कॅमेरामन हर्ष कांबळेसह मी पूजा, Lokmat.